आज आपल्या मिलिंदरावांच्या आणि मीनाक्षी वहिनींच्या या परिणय अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त उपस्थित आपले नेते आदरणीय राजाभाऊ, उपस्थित मिलिंदराव तसेच मीनाक्षी वहिनी आणि सर्व उपस्थित असणारे मिलिंदराव आणि परिवारावर प्रेम करणारे नागरिक, माता भगिनी, सर्वांना सविनय जय भीम. खरं तर मिलिंद नाना म्हणजे एक चळवळीतला कार्यकर्ता, अतिशय प्रामाणिकपणे दलित चळवळीमध्ये काम करणारा कार्यकर्ता म्हणून, या तालुक्याचा माजी आमदार म्हणून अतिशय प्रामाणिक काम करणारा कार्यकर्ता अशी माझ्या मनामध्ये प्रतिमा मिलिंदरावांची आहे. तसं बघितलं तर एखाद्यावर जर अन्याय झाला, जे बरोबर ते बरोबर, जे चुकीचं ते चुकीचं, ही भूमिका घेणारा कार्यकर्ता म्हणजे मिलिंद नाना. खरं तर आज मला कार्यक्रमाला यायचं होतं, परंतु माझ्या परिवारामध्ये एक घरातलाच एक कार्यक्रम असल्यामुळे मी येऊ शकलो नाही. परंतु मी निश्चित गावाकडे मतदारसंघात आल्यानंतर नाना आणि वहिनींना भेटून या ठिकाणी लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देणार आहे. आणि मी खरंच या ठिकाणी आपल्याला नाना सांगतो की इतकी वर्ष झालं आपण ज्या पद्धतीने कुटुंब आणि सामाजिक काम याची ताऱ्यावरची कसरत करत असताना आपला संघर्ष, मुलांचे शिक्षण हे सगळं करत असताना आपण जो वेळ समाजाला देताय तो वहिनीमुळे देताय, त्यामुळे येत्या काळामध्ये वहिनींनाही आपण वेळ द्यावा अशी आपल्याला विनंती करतो.
हा सर. हो सर. हो सर.
आपल्या माझ्या वतीनं, तालुक्यातील सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या वतीनं आपल्याला या मंगल परिणय अभिष्ट चिंतन दिनानिमित्त खूप साऱ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
धन्यवाद साहेब, धन्यवाद. जय भीम.
जय भीम.